काखे खुट्टी या ठिकाणी कॉम्रेड देवीदास आठोळे यांच्या घराची वास्तुशांती निमित्त सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर डी एल कराड अॅडव्होकेट वसुधा कराड यांच्या हस्ते फीत कापून गृह प्रवेश करण्यात आला यावेळेस दादू बाळू आढोळे कॉम्रेड देवीदास आठोळे कुंदा आढोळे सुनील आढोळे दीपाली आठोळे शिवराज आठोळे विनोद आठोळे अधिश्री आठवडे महिराम आठोळे हे उपस्थित होते या वास्तुशांतीनिमित्त तीर्थप्रसाद आणि भोजनाचं आयोजन करण्यात आलं त्याचबरोबर रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला या प्रसंगी उपस्थित सिटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोमरे कॉम्रेड तानाजी सायभावे ऍडव्होकेट विजय कर्नावट कॉम्रेड दिनेश सातबाई कॉम्रेड सचिन मालेगावकर कॉम्रेड तुकाराम सोनचे कॉम्रेड युवराज पाटील कॉम्रेड सतीश खेरणार कॉम्रेड भारत गुंजाळ कॉम्रेड मोहन जाधव हिरामन तेलोरे स्वरूप वाघ कॉम्रेड सुनील मालुंजकर कॉम्रेड रामदास चास्कर कॉम्रेड कोकुळ शिवराम बांबळे संदीप कॉम्रेड अशोक कदम कॉम्रेड अशोक राव कॉम्रेड दगडू वडघर कॉम्रेड आत्माराम डावरे कॉम्रेड संतोष काकडे कॉम्रेड संतोष कुलकर्णी कॉम्रेड दत्ता राक्षे कॉम्रेड संदीप अहेर कॉम्रेड संदीप कातोरे डॉक्टर नितीन सूर्यवंशी संजय पवार अरविंद शहापुरे निवृत्ती केदारे दिलीप कराळे अशोक विषेग मनीष फोडसे काळू खरात हरिश्चंद्र जाधव विवेक ढके सिंधू शार्दूल कवल्पना शिंदे विजया टिकल चंद्रकांत आढोळे राजेश आढोळे संजय आठोळे रवी आठोळे आडोल, धनराज आठोळे किरण आढोळे नितीन आढोळे भूषण आढोळे अविनाश आढोळे विक्रम आठोळे संजय आठोळे नातेवाईक आणि श्री रामदास भोर सोमनाथ भोर संजय चव्हाण नवनाथ चव्हाण भगीरथ डावकर सुनील तोकडे आकाश तोकडे तसंच तालुक्यातील विविध पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते